तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आपला एकदा युट्यूब चॅनल. यूट्यूब चॅनलचं नाव जे मित्रांनो editz white jadhav. तर भावांनो, आजचा जो तो फुली खतरनाक आणि इंटरेस्टिंग न्यू ट्रेंडिंग सॉन्गवरती बनलेला आहे. तर भावांनो, थोडा लेट व्हिडिओ आल्याबद्दल सॉरी. तर आजचा जो व्हिडिओ तो फुली खतरनाक आणि इंटरेस्टिंग आलेला आहे आणि न्यू सॉन्गवरती आहे आणि आपण इफेक्टसुद्धा न्यू घेतलेले आहे. आणि याच्यामधलं डायलॉग कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा भावांनो. चॅनलवरती नाव आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पुढची बेल आयकनला ऑल पर सेट करून घ्या, कारण आपण जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल तुम्हाला सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन मिळेल. आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा आणि एक छान कमेंटसुद्धा करा. तर भावांनो, जराही वेळ न घालता आपण फटाफट आपला जो काही व्हिडिओ आहे त्याला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण प्रिव्ह्यू बघून घेऊया.
असो कसो खेळ रमी मारे साथे म मारे चोरी ती बोलीची दुसरे न.
तम कतरे प्रेम करो, शेवटी सूर्य जाच बदले तो वाळच मी.
असो कसो खेळ रमी मारे साथे म मारे चोरी ती बोलीची दुसरे न. डर लागत आब प्रेमी मन कोणी करू प्रेम केती भुलना. मन छोड देना तू खुश चिनिये, मन छोड देना तू खुश चिनिये. देव पाची छोरी देव पाची.
सगळ्यात पहिले काय करायचं आपल्याला, अशा प्रकारे जी बीट प्रिसेट आहे आपली ते आपल्याला ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर खाली तुम्हाला अशा प्रकारे एक प्लस आयकन दिसत असेल, अशा प्रकारे त्या प्लसवरती क्लिक करून इमेज नोडमध्ये जायचं. अशा प्रकारे इमेज नोडमध्ये गेल्यानंतर स्टार्टिंगला एक ओव्हरले इफेक्ट आपल्याला ॲड करायचे, त्या ओव्हरले इफेक्ट आपण देणार, ते आपल्याला ॲड करून घ्यायचे अशा प्रकारे. तर आपण ॲड करून घेऊया. अशा प्रकारे ओव्हरले इफेक्ट इथं आपल्याला ॲड करायचं, फर्स्ट बीटपर्यंत यायचं, बाकीचा जो पार्ट आहे तो आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं. कट केल्यानंतर पुन्हा फर्स्ट बीटपर्यंत यायचं. वन पॉईंट चौदा सेकंदच्या बीटपासून वन पॉईंट चौदा सेकंदच्या बीटपासून तर अशा प्रकारे, सॉरी भावांनो, तर अशा प्रकारेच आपला प्रोजेक्ट आहे. वन पॉईंट चौदा सेकंदच्या बीटपासून तर अशा प्रकारे आपल्याला सात पॉईंट चोवीस सेकंदापर्यंत जे काय आपले फोटो आहेत ते आपल्याला ॲड करून घ्यायचे. फोटो जे आहे ते आपण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता अगदी फ्री. आपण टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला सगळे फोटो मिळून जाईल आपले. तर अशा प्रकारे जे काय आपले फोटो ते आपल्याला ॲड करून घ्यायचे, तर आपण ॲड करून घेऊया. तर अशा प्रकारे फोटो आपण ॲड करून घेऊया. तर जरा जराही वेळ न घालता फटाफट आपण ॲड करून घेऊया.
तर भावांनो अशा प्रकारे चौ सात पॉईंट चोवीस सेकंदपर्यंत जे काही आपले बीट्स आहेत त्यांच्यावरती फोटो एडिट आपल्याला ॲड करून घ्यायचे. सॉरी भावांनो, ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे इमेज आणि ऑडिओमध्ये जायचं आहे. इमेज आणि ऑडिओमध्ये गेल्यानंतर भावांनो एक डायलॉग पी एन जी देणार ते आपल्याला ॲड करून घे, सॉरी पी एन जी बोलतोय भावांनो, डायलॉग व्हिडिओ देणार ते आपल्याला ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर अकरा पॉईंट एकोणीस सेकंदपासून तर शेवटपर्यंत जे काय आपले बीट्स आहेत त्यांच्यावरती आपले फोटो आपण ॲड करायचे आहे. तर अशा प्रकारे आपण फटाफट ॲड करून घेऊया. तर जरा वेळ न घालता आपण ॲड करून घेऊया भावांनो. तर अशा प्रकारे भावांनो जे काही आपले स्टेप बाय स्टेप फोटो होते ते आपण ॲड केले. ॲड केल्यानंतर भावांनो काय करायचे, अशा प्रकारे बॅक यायचे. बॅक आल्यानंतर जे आपलं शेक इफेक्ट प्रेसेट जे आपण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले तिथून तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे, आपल्याला ओपन करून घ्यायचे. अशा प्रकारे ओपन केल्यानंतर फर्स्ट नंबरचा जो इफेक्ट येतो आपल्याला अशा प्रकारे कॉपी करायचे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर मेन प्रोजेक्ट ओपन करायचे. ओपन केल्यानंतर वन पॉईंट चौदा सेकंदपासून तर सात पॉईंट चोवीस सेकंदपर्यंत जे काही बीट्स आहे त्यांच्यावरती जो आपण फोटो लावलेला आहे त्यांच्यावरती हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे फर्स्ट नंबरचा. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर आपण पेस्ट करून घेऊया भावांनो जरा वेळ न घालता. तर फर्स्ट बीटपासून फर्स्ट बीटपासून जर सात पॉईंट चोवीस सेकंदपर्यंत जे काही बीट्स आहे त्यांच्यावरती फर्स्ट नंबरचा इफेक्ट येतो आपण पेस्ट केल्यानंतर बॅक पुढे यायचे. अशा प्रकारे पुढे यायचं भावांनो. पुढे आल्यानंतर सात सेकंदच्या बीटवरती जो काही फोटो आहे त्याच्यावरती त्याच्यावरती अशा प्रकारे बॅक यायचे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट प्रेसेट ओपन करायची. ओपन केल्यानंतर सेकंड नंबरचा जो काही इफेक्ट येतो अशा प्रकारे ते कॉपी करायचे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं, मेन प्रोजेक्ट ओपन करायचे. अशा प्रकारे ओपन केल्यानंतर सात सेकंदच्या बीटपर्यंत यायचे आणि जे सात सेकंदच्या बीटवरती इमेज आहे त्या इमेजला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर भावांनो काय करायचं, आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा आपली शेक इफेक्ट प्रेसेट ओपन करायची. अशा प्रकारे ओपन केल्यानंतर थर्ड नंबरचा जो इफेक्ट होतो आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक यायचे. बॅक आल्यानंतर भावांनो मेन प्रोजेक्ट ओपन करायचे. ओपन केल्यानंतर जिथं आपण डायलॉग ॲड केलेला आपला त्या बीटपर्यंत यायचं आहे. अकरा पॉईंट एकोणीस सेकंदच्या बीटपर्यंत यायचे. सुरुवातीला जे इमेज आहे त्याच्यावरती हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचे. पुढची दोन इमेज सोडायची, पुन्हा हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचे. तर अशाच प्रकारे दोन दोन इमेज सोडत आपण इफेक्ट पेस्ट करून घेऊया.
ते पण आपल्याला पेस्ट करायचे आहे एकोणतीस पॉईंट आठ एकोणीस सेकंदच्या बीटपर्यंत आपल्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आपण जरा वेळ न घालता फटाफट पेस्ट करून घेऊया. तर अशा प्रकारे एकोणतीस पॉईंट एकोणीस सेकंदच्या बीटपर्यंत एक एक इमेजला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर अशा प्रकारे पुन्हा आपले शेक इफेक्ट प्रेसेट ओपन करायची. ओपन केल्यानंतर म्हणून चार नंबरचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला अशा प्रकारे कॉपी करायचा आहे आणि आपण जो आता एक एक इमेज ॲड इफेक्ट पेस्ट केला एक एक इमेजला, त्याची जी पुढची एक एक इमेज आहे त्याच्यावरती हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. एक्झाम्पल एक्झाम्पल भावना आपण अकरा पॉईंट एकोणीस सेकंदच्या बीटवरती पहिली इमेजला इफेक्ट पेस्ट केले, त्याची पुढची एक इमेजला हा जो इफेक्ट आहे तो आपण पेस्ट करायचा आहे. एक इमेज सोडायची, अजून पुढचे जे आपण इमेजला इफेक्ट दिले त्याची पुढची इमेजला इफेक्ट पेस्ट करायचे. तर अशाच प्रकारे आपण जिथपर्यंत आपलं इफेक्ट आहे त्यापर्यंत आपण पेस्ट करून घेऊया. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर एक एक इमेजला बॅक यायचं. बॅक आल्यानंतर पुन्हा आपला शेक इफेक्ट प्रेसेट ओपन करायची. ओपन केल्यानंतर पाचवा नंबरचा जो इफेक्ट तो आपल्याला कॉपी करायचा आहे. अशा प्रकारे कॉपी केल्यानंतर बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आल्यानंतर अकरा पॉईंट एकोणीस सेकंदपासून तर एकोणीस पॉईंट एकोणीस सेकंदपर्यंत जे काय आपली इमेज सुटली त्यांच्यावरती हा इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आपण पेस्ट करून घेऊया. भावना अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप सगळे इफेक्ट ॲड केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट प्रेसेट ओपन करायची. ओपन केल्यानंतर सेकंड नंबरचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे तो आपल्याला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर एकोणीस सेकंदच्या बीटपर्यंत जायचं. अशा प्रकारे एकोणीस पॉईंट अठ्ठावीस सेकंदच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे सॉरी भावना, जे आपली एकोणतीस पॉईंट एकवीस सेकंदची बीट आहे त्यांच्यावरती हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. मेन प्रोजेक्ट ओपन सॉरी मग आपलं शेक इफेक्ट प्रेसेट ओपन करायची. शेवटचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे आणि जितकं आपली इमेज राहिली त्यांच्यावरती हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. मेन प्रोजेक्ट ओपन करून तर आपण जरा वेळ न घालता फटाफट आपण पेस्ट करून घेऊया. तर भावना अशा प्रकारे आपले जे काही इफेक्ट आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या फोटोंवरती आपण ॲड केले. ॲड केल्यानंतर भावना काय करायचं आहे, सुरुवातीला वन पॉईंट चौदा सेकंदच्या बीटपर्यंत यायचं, प्लसवरती क्लिक करायचं, इमेज आणि नोडमध्ये जायचं आहे. अशा प्रकारे शॅडो पी एन जी देणार ते आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा प्लसवरती क्लिक केल्यानंतर एक टेक्स्ट पी एन जी देणार ते आपल्याला ॲड करून घ्यायचे. Name text P N G अशा प्रकारे ते आपल्याला ॲड करून खाली स्क्रॉल डाऊन करायचे आणि खाली स्क्रॉल डाऊन केल्यानंतर त्याला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर काय करायचं, शेवटपर्यंत यायचं आहे. सुरुवातीला दोन लेअरला अशा प्रकारे टॅप करून ठेवायचे. ड्युरेशन साईज लास्टपर्यंत वाढवून घ्यायची आहे. अशा प्रकारे वाढवल्यानंतर जो आपला डायलॉग व्हिडिओ आहे जो आपला डायलॉग व्हिडिओ आहे भावांनो, अशा प्रकारे त्याला टॅप करून ठेवायचं. सगळ्याच वर अशा प्रकारे ड्रॅग करून घ्यायचं आहे. ड्रॅग केल्यानंतर काय करायचं, सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्यानंतर जो काय आपला ॲडमिन लोगो असेल ते आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जो काय आपला ॲडमिन लोगो आहे ते आपण ॲड करून घेऊया. तर अशा प्रकारे जो काय आपला ॲडमिन लोगो आहे ते आपल्याला ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर साईज जे ते आपल्याला स्मॉल ठेवायचे. अशा प्रकारे साईज जे ते आपल्याला स्मॉल करून ठेवायचे. अशा प्रकारे स्मॉल ठेवल्यानंतर त्याला अशा प्रकारे वर ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट केल्यानंतर सुन पुन्हा प्लसवरती क्लिक करायचं, इमेज नोडमध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे तो काय आपला चॅनलचा लोगो असेल तो सुद्धा आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. साईज स्मॉल ठेवायची एकदम अशा प्रकारे आणि यालासुद्धा वर ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट केल्यानंतर पुन्हा प्लसवरती क्लिक करायचं आहे. एक बॉर्डर पी एन जी देणार ते सुद्धा आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. लास्टपर्यंत यायचं आहे. सुरुवातीला जे तीन लेअर आपण ॲड केले त्याला अशा प्रकारे टॅप करून ठेवायची. ड्युरेशन साईज लास्टपर्यंत वाढून घ्यायची. व्हिडिओ जे तो आपल्याला पूर्णपणे कंप्लीट झालेला एक्सपोर्ट करण्यासाठी वर तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल त्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर भावांनो, आजच्यासाठी फक्त इतकाच. पुन्हा मिळू एक नवीन व्हिडिओत.